कुडकुडत्या थंडीमध्ये बनवा गरमागरम व्हेज मंचाव सूप, ते पण घरी, अगदी हॉटेलमध्ये मिळते तसंच सूप आज आपण घरी बनवणार आहोत. एकदम परफेक्ट बनते हे सूप. या पद्धतीने नक्की करून बघा. हिवाळ्यात किंवा संध्याकाळी तुम्हाला असं काहीतरी हलकं फुलकं आणि गरमागरम खायची इच्छा झाली असेल तर हे सूप परफेक्ट आहे त्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण या भाज्या ज्या चिरलेल्या आहेत त्या उकळून घेणार आहोत. भाज्यामध्ये कोबी, गाजर, बीन्स, त्याचबरोबर कांद्याची पात आहे, अद्रक आणि लसूण आहे आणि हिरवी मिरची आहे. हे सर्व आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. भाज्यांचा एक स्टॉक तयार करत आहोत, त्यामुळे पाण्याला खूप छान फ्लेवर येतो आणि सूप पण टेस्टी बनते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. जास्त वेळ पण उकळायचं नाही आहे, भाज्या थोड्याशा कच्च्या राहायला पाहिजेत. याच भाज्या आपण सूपमध्ये घालणार आहोत, वेस्ट काही करायचं नाही आहे. बरेच जण काय करतात, पाण्यामध्ये भाज्या उकळतात, त्या फेकून देतात, परत तेलामध्ये परतून घेतात, त्यामुळे बरंच वेस्ट जाते. आपण तसं नाही करणार. भाज्या अगदी पाच मिनिट उकळून घ्यायच्या आणि त्याच आपण वापरणार आहोत. इथं मी नूडल्स घेतलेले आहेत, ते छान असे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर ते स्वच्छ थंड पाण्याने धुवून घेतले, त्यावरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घालून असंच मी मिक्स केलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं अर्ध्या तासासाठी. त्यामुळे ते नूडल्स एकदम कुरकुरीत बनतात तळल्यानंतर. भाज्या ज्या आपण उकळून घेतल्या होत्या त्या गाळून घ्यायच्या आहेत. आता आपण सूप बनवूया. त्यासाठी एक कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता, तुम्हाला जर अजून हेल्दी सूप हवं असेल तर. त्यामध्ये जे उकळलेल्या भाज्या होत्या त्याच घालायच्या आहेत आणि छान अशा परतून घ्यायच्यात. भाज्या थोड्या कच्च्या राहायला पाहिजेत, म्हणजे ते खाताना छान लागतात. आता यामध्ये सोया सॉस घालायचा आहे. दोन चमचे सोया सॉस आहे, एक चमचा ग्रीन चिली सॉस आहे, एक चमचा शेजवान चटणी आहे. याचबरोबर दोन चमचे टोमॅटो केचप घालायचे आहे आणि एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे. यामध्ये मी लिंबाचा रस घालते कारण माझ्याकडे विनेगर नाही आहे. तुमच्याकडे विनेगर असेल तर ते एक चमचाभर घाला. इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. याचबरोबर यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे. यामुळे सूपचा फ्लेवर हा बॅलन्स होतो, म्हणजे आंबट, गोड, तिखट सर्व काही एकदम बॅलन्स राहते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी अडीच चमचे साखर घेतलेली आहे. याचबरोबर जे पिझ्झावरती हार्ब्स टाकतो ना आपण ते घालायचे आहेत, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो सूपला. छान एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कांद्याची पात घालणार आहोत. परत एक वेळेस मिक्स करून घेतलं आणि जे उकळलेलं पाणी होतं ते घालायचं आहे. सूप तुम्हाला किती पातळ हवं त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. यामध्ये आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची आहे. मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि ते सूपमध्ये घातलं. घातल्यानंतर लगेच मिक्स करायचं. सूप हळूहळू घट्ट होईल आपलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालण्याच्या अगोदर एक वेळेस सूप टेस्ट करून बघा, कारण सॉसमध्ये पण बरेच मीठ असतात.
बऱ्यापैकी मीठ असते, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही चेक करूनच घाला, नाही तर खारट होऊ शकतो. एक ते दोन उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. सूप तयार आहे. त्यानंतर नूडल्स असे कुरकुरीत तळून घेतलेले आहेत. आता आपण गरमागरम सूप सर्व करूया. मस्त अशी थंडी पडलेली आहे, त्यामध्ये जर असं सूप भेटलं तर किती छान वाटतं. परमसुख आहे हे, नक्की करून बघा या पद्धतीने. वरती असे नूडल्स घालायचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.